मस्त खुसखुशीत साबुदाणा पळी पापड तळल्यावर पहा फुलतायत किती छान. पण बऱ्याचदा काय होतं, साबुदाणा पापड तळताना साबुदाणामध्येच कडक लागतो आणि साबुदाण्याचे हे पापड कडकडीत लागतात खायला. तर हे होतं कशामुळं, तर साबुदाण्याचं हे मिश्रण व्यवस्थित न शिजवल्यामुळं. तर पाण्याचं प्रमाण चुकलं तर देखील असं होऊ शकतो, पण असं होणार नाही आता. तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. यामध्ये साबुदाण्याचं पण व्यवस्थित प्रमाण सांगितलेलं आहे, पाणी किती घ्यायचं हे देखील सांगितलेलं आहे आणि पीठ कसं शिजवायचं, पुन्हा पीठ कसं शिजलं हे ओळखायचं याची देखील एक टीप सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. हे पहा किती छान फुललेले आहेत आपले साबुदाणा पापड आणि तिप्पट दुप्पट तिप्पट अशा आकाराचे हे फुलले जातात. म्हणून तुम्ही देखील अशाच प्रकारे हे साबुदाणा पापड बनवू शकशीला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर करूया उपवासाचे हे साबुदाणा पळी पापड. यासाठी मी इथे अर्धा किलो साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता. हे पहा अगदी मऊ छान भिजलेला आहे. साबुदाण्याचे पळी पापड करायला अगदी सोपे आहेत आणि उन्हाळ्याचे पदार्थ सगळेच खूप करायला सोपे असतात, कमी साहित्यात होतात उपवासाचे. मी ह्या भांड्याने साबुदाणा मोजून घेतला आहे. तुम्ही जर कितीही साबुदाणा वापरत असाल तरी एका भांड्याचे प्रमाण ठेवा, जेणेकरून आपल्याला या भांड्याने परत पाणी मोजून घ्यायचे आहे. त्यामुळे मी या भांड्याने हा साबुदाणा मोजून घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी 300 ग्रॅम बटाटे घेतले, 2 टीस्पून बारीक मीठ, 2 टीस्पून लाल तिखट आणि 1.5 टीस्पून जिरे घेतलेले आहेत. तुम्ही लाल मिरची पावडरच्या ऐवजी चिली फ्लेक्स वापरले तरी चालतात. आणि या भांड्याने मी साबुदाणा मोजून घेतला होता एक भांडं, तर या भांड्याने मी 5 भांडी पाणी घालत आहे. पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर हेच घ्या. आता इथे 5 भांडी पाणी घेतलेलं आहे. हे गॅसवर उकळायला ठेवणार आहे. गॅसवर हे पाणी उकळेपर्यंत आपण इकडे बटाटे सोलून याची साल काढून घेऊया. ताट झाकून ठेवते म्हणजे लवकर उकळी येते. बटाट्याची वरची साल काढून घ्यायची आहे. कोरडा साबुदाणा आपण एक भांडं घेतलं, त्यासाठी 5 भांडी पाणी घेतलेलं आहे. पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. मग त्यात आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. इथे बटाट्याचे अशा प्रकारे साल काढत आहे. पाव किलो बटाटे एवढे बास होतात. जर तुम्ही 3 कप साबुदाणा घेतला तर 3 ते 4 बटाटे तुम्हाला योग्य प्रमाण आहे. आता सर्व बटाटे मी साल काढून घेतलेले आहेत आणि मोठी जी बाजू असते ना खिसणीची, मोठ्या ह्याने आपल्याला हा खीस खिसून घ्यायचा आहे. अगदी लहान साईजने नाही खिसायचा, म्हणजे आपल्याला तो पापडामध्ये व्यवस्थित छान दिसून येतो. त्यामुळे मोठ्या बाजूने हा खीस आपल्याला बटाट्याचा खिसून घ्यायचा आहे.
हे पहा, मी इथं सगळा खीस असा खिसून घेतलेला आहे बटाट्याचा आणि तो लगेचच पाण्यामध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे तो काळा नाही पडणार आणि पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्याचा स्टार्च देखील निघून जातो. आता मी हा यामध्ये या पाण्यामध्ये ठेवते, पण या पाण्यातून मी आधी ह्या चोळून चोळून ह्याला 2-3 वेळा धुवून काढून मग पाण्यामध्ये ठेवणार आहे, कारण यातील जो स्टार्च आहे ना तो निघून जातो आणि ही बटाट्याचा खीस आणि एकदम पांढरा शुभ्र राहतो. त्यामुळे मी याला चोळून यातील पाणी काढून घेणार आहे. तोपर्यंत इकडे पाण्यालाही छान अशी उकळी आलेली आहे आपल्या. बटाटे आपले साल काढून खिचेपर्यंत इकडे पाणीसुद्धा छान आपलं उकळलेलं आहे. पाणी छान असं खळखळ उकळलेलं हवं आहे आणि ते उकळायसाठी ताट झाकून पाणी उकळून घ्यायचं आणि तो आपल्याला हा सर्व साबुदाणा या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे आणि या साबुदाण्याला हलक्या हाताने थोडंसं हलवून घेऊया. आणि साबुदाणा घातल्यामुळे काय होतं, पाण्याचं तापमान कमी होतं आणि परत हे पाणी थोडंसं कोमट होतं. त्यामुळे मोठाच गॅस ठेवून आपल्याला याला अशी छान अशी उकळी आणून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला साबुदाण्याला मोठ्याच गॅसवर उकळी आणून घ्यायची आहे. हे मिश्रण तुम्हाला आत्ता खूप असं पातळ वाटत आहे, नंतर हे आपण शिजत आल्यानंतर खूप घट्ट दिसणार आहे. आता उकळी आणलेली आहे, छान एक 5 मिनटं झालेले आहेत. आता हा या स्टेजला आपण ह्या बटाट्याचा खीस यामध्ये घालणार आहे. पाण्यातून काढून नितळून असा आपण हा सर्व बटाट्याचा खीस यामध्ये घालून घेऊ. खूप छान पांढरा शुभ्र राहिलेला आहे. आपण तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे, दोनदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यामुळे त्यातील स्टार्च पूर्ण निघून गेलेला आहे. आता या स्टेजला आपण हा सर्व खीस यामध्ये घालून परत एकदा हलवून हे शिजू द्यायचं आहे. एक 15 मिनटं आपण व्यवस्थित छान शिजवून घेतल्यानंतर त्याला असा दाटसरपणा, घट्टसरपणा येणार आहे. आणि हा बटाट्याचा खीस टाकल्यानंतर हे पहा, मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे आपलं. आता ह्याला छान असं शिजवून घेऊया. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि बटाटा चांगला अर्धा कच्चा होईपर्यंत 10 ते 15 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला दाखवते इथं बटाटा. हे पहा, 10 ते 15 मिनटं आपण इथं शिजवून घेतलेलं आहे. थोडा वेळ ताट झाकून गॅस कमीच करून हे शिजवून घेऊया मिश्रण. आता हा आपण 10 ते 15 मिनटं ताट झाकून मंद गॅसवर शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊ. बारीक मीठ घातलेलं आहे. मीठ शक्यतो थोडं कमीच वापरा, नंतर हे वाळल्यानंतर खारट होऊ शकतं. लाल मिरची पावडर टाकली, जिरे टाकले. तुम्ही मिरची पावडरऐवजी चिली फ्लेक्स देखील वापरू शकता. ही मिरची पावडर टाकल्यामुळे हे पहा, आपलं मिश्रण एकदम लाल भडक झालेलं आहे.
आता हे आपलं मिश्रण शिजले का नाही हे कसं ओळखायचं त्यासाठी सांगते. ताटावर जेव्हा आपण हे मिश्रण एका पापडाचं टाकतो तेव्हा हे असं आपोआप मनानं पसरलं जातं ना, त्यावेळेस असं समजायचं की हे शिजलेलं नाही आहे. आणि जेव्हा आपण ताटावर घेतो आणि ते एकाच जागेला असं संत राहतं त्यावेळेस म्हणायचं हे शिजलेलं आहे. यासाठी मी आणखीन एक 10-15 मिनटं शिजवून घेतलं आणि त्यानंतर थेट टेरेसवर आलेलं आहे. ऊन पण छान पडलेलं आहे. आता हे पहा किती घट्टसर झालेलं आहे हे मिश्रण. आता आपण लगेचच पळी पापड घालायला घेऊया. गरम आहे ते झाकूनच ठेवायचं आहे. मी एका छोट्या पातेल्यामध्ये काढलेलं आहे आणि इथं मी असा प्लास्टिकचा कागद वापरते, त्यामुळे जास्त हे मिश्रण गरम घेत नाही. थोडंसं कोमट झाल्यावरच मी इथं घालणार आहे. आणि हे पापड करताना शक्यतो थोडे जाडच घाला, कारण हे वाळल्यानंतर खूप पातळ होतात. त्यामुळे घालताना थोडंसंच टाकून लगेच थोडंसं पळीनं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळेच याचे नाव आहे उपवासाची साबुदाणा पळी पापड. असं प्लास्टिकच्या कागदावर घालू शकता, त्यामुळे हे लगेच निघतात. पूर्वी तर बायका कापडावर घालत होत्या. कापडावर घातल्यानंतर काय व्हायचं, ती वरची एक बाजू वाळली की नाही मग दुसऱ्या बाजूला आपल्याला थोडंसं पाणी शिंपडावं लागत असायचं आणि ते पाणी शिंपडून मग इकडचा पापड तिकडं काढून. आता मिश्रण गरम आहे तोपर्यंत इथे मी सगळे पापड घालून घेते. हे पहा किती छान असे घातलेले आहेत. बारीक मोठ्या आकाराचे कसेही घालू शकता तुम्ही. अगदी शेवटपर्यंत मिश्रण घट्ट होईपर्यंत देखील तुम्हाला हे पापड घालता येतात. आणि मग कापडावरचं घातलेलं पण चांगलं आहे, पण असं प्लास्टिकच्या कागदावर घातल्यावर आपल्याला व्यवस्थित न तुटता अगदी सहजपणाने, त्यामुळे प्लास्टिकच्या कागदावर लगेच निघतात. इथे आपण सर्व पळी पापड अशा पद्धतीने घालून घेऊया. आता मी इथे हे पापड सकाळ सकाळीच घालत आहे, त्यामुळे 1-2 वाजेपर्यंत याची वरची बाजू सगळी सुकून जाणार आहे, थोडी हडकल्यासारखं होणार आहे. आणि मग तसं झालं की आपण याची एक बाजू उलटून दुसऱ्या बाजूने देखील आपण लगेच हे वाळवून घेऊ शकतो. हे पहा माझे इथे सगळे पापड घालून झालेले आहेत. आणि उरलेलं जे खालच्या बाजूची जी खरवड असते ना त्याचे असे मी थोडे थोडेसे सांडगे घालून घेतलेले आहेत. हे सांडगे पण वाळल्यानंतर खूप छान लागतात खायला. नसेल सांडगे घालायचे तर ती खालची जी राहिलेली खरवड आहे ते देखील तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. आणि इथे सर्व पापड माझे घालून झालेले आहेत.
हे पहा, ऊन चांगलं कडकडीत पडलेलं आहे. हे वाळायला आता जास्त वेळ नाही लागणार. वरून थोडी बाजू हडकली की मी पलटी मारून घेते. तरी देखील हे 2-3 दिवस छान असे कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आपले वर्षभर व्यवस्थित छान डब्यात टिकतात. आता पापड छान वाळल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला तर मग हे पहा, 2 ते 3 दिवस छान वाळल्यानंतर हे आपले साबुदाणा पळी पापड अगदी छान तयार आहेत. हे पहा किती मस्त दिसत आहेत ना, किती मस्त असे वाळलेले आहेत. 2 ते 3 दिवस छान ऊन दिलेलं आहे मी याला, अगदी छान झालेले आहेत. आणि करताना किती दाट असं घट्टसर मोठे घातलेले होते. पहा आता पातळ किती झालेले आहे ते वाळून. आपण जे इथे प्रमाण घेतले होते या प्रमाणात बरोबर अर्धा किलो पापड इथे आपले तयार झालेले आहेत. जर आपल्याला पापडांची ऑर्डर वगैरे घ्यायची असेल तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर इथे आपले छान असे पापड तयार झालेले आहेत. आणि हे पापड तळण्यासाठी तेल अगदी छान कडकडीत तापलेलं असायला पाहिजे मोठ्या गॅसवरच. आणि मग हे छान पापड तळून घ्यायचे आहेत आपल्याला, त्यामुळे ते अगदी मस्तपैकी दुप्पट तिप्पट असे फुलणार आहेत. तर अशा प्रकारे इथे आपण आज साबुदाणा पळी पापड कसे करायचे ते बघितले, त्याचे प्रमाण देखील तुम्हाला योग्य असे सांगितले आहे. तुम्ही देखील अशा प्रमाणात हे पापड केले तर तुमचे देखील पहिल्या प्रयत्नात सुद्धा हे पापड बिघडणार नाहीत ही खात्री सांगते. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तर तुम्ही देखील अशा प्रकारे ही रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका ती कशी झाली. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.